डोळ्याचं पारणं फेडणारे सर्वांनी डोळे देऊन बघा, इकडे तिकडे लक्ष देऊ नका, कुस्तीकडे बघा. अतिशय दोन्ही पैलवान सुंदर अशी करतात कुस्ती. नावाजलेले गावातले दोन्ही पैलवान. 3 नंबरची कुस्ती, थोडे यांची 1 नंबरची कुस्ती आहे, तिथे जायसाठी यांची कुस्ती लवकर घेतली. छान असं नियोजन, छान अशी सलामी. दोन्ही पैलवान कसलेले, छान, अतिशय सुंदर असं मैदान, सुंदर चाललेली कुस्ती. सर्वांना डोळे देऊन बघा, कधी कुस्ती होईल सांगता येणार नाही. हो हो, थांबा, हात घ्या. हो हो, अतिशय देखणं असं नियोजन. एक कुस्ती चालल्यामुळे सर्वांचं लक्ष कुस्तीकडेच. छान असं नियोजन, छान नियोजन. कॉमेंट्री द्या की तुमची कॉमेंट्री आहे का? आम्ही आतुर आहे. गायकवाड सर, आमचा कसा बसलाय
आणि
तुमची कला दाखवायच.
तेजस गोफने हा ढवळचा पैलवान असून वस्ताद राहुल सरक यांचा पट्टा आहे आणि त्याच्या समोर निळ्या चड्डीमध्ये परिधान केलेला विशाल काळे, लाल चड्डीमध्ये असलेला विशाल काळे हा माझ्या इथे कुस्ती सराव करतो. अतिशय प्रेक्षणीय कुस्ती आपल्याला आज पाहायला मिळणार आहे.
सुंदर अशी कुस्ती.
आणि ही कुस्ती चांदीच्या गदेवरती.
हात घ्या.
खरोखरच आपल्या या
पाठीमागच्या बघूया.
मोरवे गावाने पैलवानांना प्रोत्साहित करण्यासाठी श्री शिवाजी बापूराव जगताप यांच्याकडून एक मानाची अशी चांदीची गदा ठेवली. याप्रमाणे आपण कुस्ती कशी वाढेल, जोपासेल आणि आपल्या गावातही काही चांगल्या प्रमाणात पैलवान तयार होतील अशी अपेक्षा आणि आपल्या गावाला विनंती करतो की आपण हा कुस्तीचा वारसा असाच पुढे जपायचा आहे.
तुम्हाला मी गावातर्फे ग्वाही देतो, ह्याच्या पुढच्या वर्षी ह्याच्यापेक्षा सुंदर असं मैदान आपण भरू अशी आम्ही तुम्हाला 100% आमच्या यात्रा कमिटी व ग्रामस्थांतर्फे ग्वाही देतो.
आपल्या मोरवे गावच्या
छान अशी गोष्टी. तात्या सावंत थोडं पाठीमाग सारखा पहिला मागे होत्या. पुढे का
कुस्ती पैलवान मागे सरकायचं नाहीये, कुस्ती ही निकालीच होईल.
पुढे जायचं तुम्हाला कलाकार निकाली पाहिजे होती.
छान असं नियोजन, सुंदर अशी कुस्ती गायकवाड साहेबांनी केलेलं आहे सर्व नियोजन. अतिशय बारकाईने बघतायत यात्रा कमिटीचे बापूराव जगताप. अतिशय बारीक अशी नजर, सुंदर असं नियोजन केलंय. घारीची नजर असणारे बापूराव, अतिशय मोलाचं असं सहकार्य, छान असं नियोजन. पंचांना सुद्धा विचार करावा लागतोय कुस्तीचा निकाल द्यायला. अतिशय सुंदर असे पैलवान. छान अशी कुस्ती. लागलेली कुस्ती चितपट झाली तर अक्षय जगताप क्राईम बँक महाड यांच्याकडून 500 रुपये. धन्यवाद. सुंदर असं कुस्ती. मामा आहेत काय? छान असं नियोजन. तोडीस तोड असे पैलवान, पैलवान तेजस गोफने ढवळ व पैलवान विशाल काळे खशाबा वस्ताद हळू असते. छान छान असे वस्ताद. पंचांचा निर्णय अंतिम राहील. आत घ्या, चला शांत.
काय काय?
चला, सुंदर अशी गोष्ट.
डाव द्या, डाव द्या. हा, डाव द्या, डाव वस्ताद तुम्ही वस्ताद. डाव द्या.
आहेत, आहेत, वस्ताद. का असू द्या. पंच आहेत. दादा,
डाव दिला पाहिजे की तसं असतो होय. डाव नका द्यायला
ऐकले, ऐकले, ऐकले. दादा, आहेत, आहेत. हा, बघा, दिलं का डाव? छान, ओके. तुमचं समाधान, पैलवान समाधान आणि बघणार. धन्यवाद. असंच मोलाचं सहकार्य राहू द्या सर्वांचं. दिसते मुळे
हे पहा, दोन्ही पैलवानाला वॉर्निंग आहे की चालू कुस्ती बैठ्या स्थितीमध्ये जरी असली आणि जर ती कुस्ती आखाड्याच्या बाजूला गेली तर ती कुस्ती निकाली होण्यासाठी आतमध्ये खड्या पद्धतीने लावली जाईल. याची कुस्ती पैलवानांनी नोंद घ्यायची. आपली कोणत्याही प्रकारची सबब या ठिकाणी ऐकून घेतली जाणार नाही. पंचांच्या निर्णयाप्रमाणेच आपणास कुस्ती करावी लागेल, अन्यथा आपली कुस्ती बाद केली जाईल आणि समोरच्या प्रतिस्पर्धी पैलवानाला विजयी घोषित केलं जाईल.
ओके सर, पाहिजे काटेकोर. छान. आत घ्या, आत घ्या. ऐकलं, ऐकलं, तुमचं ऐकलं. छान, अतिशय सुंदर अशी कुस्ती आहे. मामा, मामा, भाच्याबद्दल अभिमान असणारे मामा. छान असं नियोजन, सुंदर अशी कुस्ती. आमचं काम अतिशय कुस्त्यांसाठी.
नाही नाही, डाव आहे.
वस्ताद डाव आहे त्यो.
शिस्तीत रे बाबा, बाहेरचे पैलवान वस्ताद
मला माहिती आहे ना किती वर घ्यायचा.
अजिबात बोलायचं नाही रे पंचांना. ऐकते म्हणून कोणी नाही बोलायचं नाही. शांत व्हायच. आनंदात झाला पाहिजे कार्यक्रम आपला. आनंद घेऊ सगळी.
तोंड फिरवा, तोंड फिरवा.
कोणाचं मन दुखलं असं बोलायचं नाही. पाहुणे रावले रागवले तुम्हाला. अतिशय सुंदर नियोजन. तोडीस तोड असलेले पैलवान
बाहेर जायचं ना विचार, पळायचं ना बाहेर. थांब, सोड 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 सोड, थांब थांब, सोड.
ढवाळ तसेच पैलवान कच्चा वस्ताद यांचे पैलवान. अतिशय नामांकित अशी कुस्ती. दोन्ही तोडीस तोड असलेले पैलवान. छान छान कुस्ती.
बाहेर पळायचं नाही विचार, सोड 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 सोड.
आता करून लागले बा.
बाहेर पळायचं नाही.
उद्या करतात कुस्त्या. ए पाठीमागे सरका. कुस्त्या बघू दे सर्वांना. पैलवान थोडं पाठीमागे सरका.
वड वड आता वड, दमलय.
अतिशय सुंदर चालले नियोजन. आनंद घेऊ सर्वांना.
दम खातय.
बाहेरचे पैलवान कुणी मध्ये. सुंदर असं नियोजन. तात्या सावंत आत घ्या.
पैलवान मागे सरकायचं नाहीये, कुस्ती करा.
छान कुस्ती ही निकालीच होणार आहे. पैलवान तेजस गोफने ढवाळ, पैलवान विशाल काळे खशाबा गायकवाड यांचे चेले. 3 नंबरची कुस्ती श्री शिवाजी बापूराव जगताप यांच्याकडून मानाची गदा या कुस्तीस. 2 लाख भिडल्यात, त्याच्यामुळे चाललेली कुस्ती. दोघांनी केलेली कसून तयारी.
उचल.
छान छान नियोजन. ए बारक्या पोरांनो, सर मागे, सर मागे. हो, शिस्तीत शिस्तीत. सर मागे व्हायच, ऐका त्यांचं व्हायच. सर मागे व्हायच. ए पहिलवान थोडं ऐका की त्यांचं लागतं. सर पाठीमागे सगळे व्हायच. किसन ताते सगळे मागे सारखा. पहिलवान जरा मागे. सुनील दादा ऐका सगळे.
जरा नाही ते मोर आता डोळा हाणायला लागलाय तो.
जरा मागे. पहिलवान सुनील दादा.
छान अशी गोष्टी, सुंदर अशी गोष्टी चाललेली आहे. प्रेक्षकांना आनंद घ्या, प्रेक्षकांना सहकार्य करा. दोन्ही मल्ल अतिशय नामांकित. 3 नंबरची गोष्टी.
बस बस.
तेजस गोफने ढवळ व पैलवान विशाल काळे या दोघांची चाललेली कुस्ती. सुंदर असं नियोजन. पहिल्यांदा थोडी पाठीवर करा, प्रेक्षकांना बघू द्या. अतिशय सुंदर असं नियोजन यात्रा कमिटीचं. मोरेगावच्या इतिहासात प्रथमच इतकं सुंदर स्टेडियम, सर्व स्टेडियम खचाखच भरलंय. छान असं नियोजन. ग्रामस्थांतर्फे यात्रा कमिटीचं सहर्ष असे स्वागत आणि अतिशय बारीक हस्ती यात्रा कमिटी. छान नियोजन.
मध्ये घ्या.
आणि सर्वांची खाण्याची नजर. छान असं नियोजन. सर्व मल्लांचं सहर्ष असे स्वागत. आणि बसा पाठीमागच्या प्रेक्षकांना बघू द्या. वयस्कर वयस्कर मंडळी पाठीमागे, त्यांची सगळ्यांनी काळजी घ्या. बसा खाली मित्रांनो. वयस्कर मंडळी सगळे, रिटायरमेंट माणसं सगळे पुढे येऊ शकत नाही. बसा खाली दादांनो. खाली बसा, खाली बसा.
चढव हात.
आमच्या आदरणीय माणसं सगळे.
चढव. वड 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 वड.
बरोबर आहे.
दाब.
बरोबर आहे. आता झालं नाही.
दाब.
दाब, दाब, दाब.
गादा द्या के.
सुंदर कुस्ती.